नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका आयुर्वेदिक उपयुक्त अशा वनस्पतीविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे छोटंसं रोपटं मी उपटून आणलं आहे. हे आपल्याला ओळखू आलं असेल तर सांगा, मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हे आहे भूमी आवळ्याचं रोपटं. हे भूमी आवळा वनस्पती आहे. हे वरून दिसताना अशा अनेक वनस्पती आहेत, त्या हिच्यासारख्या दिसतात, परंतु ह्याला ओळखण्याचं एक सोपं तुम्हाला कारण सांगतो कशी ओळखता येते ही. ह्याला पाठीमागच्या बाजूने, खालच्या बाजूने, त्या पानाच्या खालच्या बाजूने असे आपल्याला त्या छोटं छोटं बी आल्यासारखं दिसतं, छोटं बी, त्याच्यावरून ती ही ओळखू येते. ही भूमी आवळा आहे, तर त्याच्यावरून आपण ते ओळखू शकता. तर ही भूमी आवळा या विषयाची माहिती आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, ही व्हिडिओमध्ये दिसणारी नैसर्गिकरित्या उगून येणारी हिरवीगार वनस्पती पावसाळ्यात आपल्याला जास्त प्रमाणात आढळून येते. शेतकरी याला ताबडतोब ओळखू शकतात. ही लहान अगदी 1-2 फुटापर्यंत वाढणारी झुडपासारखी दिसणारी वनस्पती आहे. हिला भुई आमला किंवा भुई आवळा किंवा भूमी आवळा असंही म्हणतात, कारण याला हे असे लहान बीज दिसतात माझ्या हातावरती, ते हिरवं अशा प्रकारची आवळ्यासारखी, परंतु अतिशय खूप म्हणजे लहान आकाराने अशी असलेली ही बिया किंवा ह्याला फळ येतं, म्हणूनच कदाचित याला भूमी आवळा म्हणत असतील, कारण हे जमिनीवर वाढतं छोट्या आकारामध्ये, म्हणून याला कदाचित भूमी आवळा म्हणत असतील. आता ही वनस्पती तुम्ही ओळखली असेल तर आपण याचे काही औषधी गुणधर्म जाणून घेण्याचा प्रयत्न करू, कारण याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. आपण जो आहार घेतो त्या आहारातून आपल्या शरीरामध्ये काही विषारी पदार्थ किंवा विषारी रस निर्माण होत असतो आणि तो जर आपल्याला शरीराच्या बाहेर फेकायचा असेल तर ह्या भूमी आवळ्याचं सेवन केल्यानं ते विषारी पदार्थ बाहेर पडत असतात. आपण खाल्लेलं अन्न ते व्यवस्थित पचन व्हावं ह्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. याचा रस काढला तर मुतखडा किंवा आपण ज्याला किडनी स्टोन म्हणतो, तर त्या व्यक्तीनं जर ह्याचा रस घेतला तर तो मुतखडा विरघळण्यास त्याने मदत होत असते आणि त्यानं होणारा त्रास थांबतो. ह्या भूमी आवळ्याचा जर आपण रस काढला किंवा त्याचा काढा तयार करून घेतला तर ज्या व्यक्तीला किंवा ज्या पेशंटला पिवळी कावीळ झाली आहे त्या पेशंटला जर हे प्यायला दिला तर त्या पेशंटला आराम पडतो. आणि अशा प्रकारचं हे हिरवंगार दिसणारं हे रोपटं ताप आला तर हे त्यावर सुद्धा गुणकारी औषध म्हणून आहे. याची पानं वाटून ती मधासोबत जर घेतली तर आपलं लिव्हर चांगलं बनतं, म्हणजे चांगलं कार्य करतं लिव्हर. ह्याचं जर आपण वाटून ते मधासोबत घ्यायचं आणि मजबूत लिव्हर त्याच्यामुळे तयार होतं. जे व्यक्ती व्यसन करतात किंवा दारू वगैरे पितात त्या व्यक्तींनी याचा म्हणजे पानं ही घ्यायची, पानं अशी आणि ती वाटून आपल्या मधासोबत घ्यायची, म्हणजे ते दारू पिऊन खराब झालेलं लिव्हर व्यवस्थित कार्य करू शकतं. तेव्हा मित्रांनो, ह्या दिसणाऱ्या भूमी आवळ्याचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करताना एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ती वापर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. नमस्कार.